पारोळा येथील वन विभागाचा लाचखोर हप्ते गोळा करणे, वखारवाल्यांकडे पैसे घेऊन झाडांची कत्तल व वन विभागाच्या आशीर्वादाने चालू आहे. यामध्ये तालुक्यातील दोन वनपालांना सागाचे झाडे तोडण्याच्या परवानगीसाठी आठ हजाराची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात अखेर अटक झाली आहे. ही घटना दिनांक दोन जुलै रोजी चार वाजून तीस मिनिटाला घडली आहे. या प्रकरणात तक्रारदार शेतात लागवड केलेल्या सागाच्या झाडाची शेतमालकाकडून खरेदी करण्याचा व्यापार करतात. तक्रारदार यांनी पारोळा तालुक्यातील इंदवे येथील शेतकऱ्यांचे साठ हजार रुपयांमध्ये सौदा झाला होता. त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांनी पारोळा उपवन विभाग येथे सागाचे झाडे तोडण्याची परवानगी मिळण्यासाठी अधिकारी यांना पत्र दिले होते. त्यांच्या परवानगीसाठी मोंढाळे येथील वनपाल दिलीप भाईदास पाटील, वय बावन्न वर्ष, राहणार देवपूर, धुळे याने तक्रार यांच्याकडे आठ हजार रुपयाची लाचेची मागणी तक्रारदार यांच्याकडे केली. एकोणवीस जूनला तक्रार केली होती. त्यानुसार दोन जुलैला एसीबीचा सापळा रचून वनपाल दिलीप पाटील यांच्या सांगण्यावरून वैशाली ज्ञानेश्वर गायकवाड, वय अडतीस वर्ष, राहणार पारोळा यांना आठ हजाराची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आहे. या दोघांना अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जळगाव येथील एसीबीचे पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर, सहाय्यक फौजदार सुरेश पाटील, शैला दंगल, किशोर महाजन, राकेश दुसाने, अमोल सूर्यवंशी यांनी कारवाई केली असून वरिष्ठ अधिकारी पारोळा यांच्या यामध्ये काही दखल आहे का याची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.